सर्वांना सप्रेम नमस्कार. जय महाराष्ट्र आणि जिंदाबाद. या आजच्या संयोजकांचे अतिशय मनापासून आभार मानतो. एकतर पुण्यासारख्या शहरामध्ये या विषयावर आज दिवसभर आपण बसलो, पण त्यातल्या सगळीत सगळ्यात गमतीचा भाग एक पॉलिटिकल स्टेटमेंट म्हणता येईल, राजकीय वक्तव्य. मी आता जो बॅच लावला आहे त्याच्यामध्ये मराठी देशाभिमानी अशा प्रकार असं म्हटलेलं आहे. <clears throat> खरं म्हणजे मी माझ्या आई आणि वडील हे दोघंही मराठीचे शिक्षक, पण आई वडिलांचं फारसं ऐकायचं नाही असंच पहिल्यापासून असल्यामुळे मराठी व्याकरण हे काय फारसं नीट कळलं नाही. त्यामुळे मराठी देशाभिमानी म्हणजे मराठी देशाचा अभिमानी का देशाभिमानी असलेला मराठी, या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि मला असं वाटतं या आजच्या संदर्भामध्ये मराठी देश आणि मराठी देशाभिमानी हे एक स्टेटमेंटच फार महत्त्वाचं आहे आणि ते निश्चितपणे आज घेऊन जाण्यासारखं आहे. एक छोटीशी लढाई आपण जिंकलेलो आहोत, ती म्हणजे पहिलीपासून तिसरी भाषा. ही तिसरी भाषा ही त्यांनी देण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये शिकवण्याचा प्रयत्न केला आणि आपण ती लढाई जिंकलो. खरं सुरुवातीला मला असं वाटलं नाही की इतक्या मोठ्या प्रमाणावर यामध्ये महाराष्ट्रभर याविषयीची काही एक प्रतिक्रिया उमटेल, पण एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला एक गोष्ट मान्य केली पाहिजे की ही लढाई जिंकलो, ही लढाई राजकीय पक्षाच्या सीमारेषेच्या बाहेर लढली गेली, बाहेर सुद्धा लढली गेली, म्हणूनही जिंकलो असं माझं अतिशय स्पष्टपणे मत आहे. याचं कारण अतिशय मोकळेपणाने सांगायचं असेल तर राजकारणाचा जो आजचा बाज आहे तो पाहिला तर सगळे विषय राजकीय पक्ष सोडवतील अशी परिस्थिती आहे की नाही याविषयी मला थोडी शंका आहे. सगळे म्हणजे आत्ता मला विजय तेंडुलकरांचं एक वाक्य आठवतं, मी अगदी कॉलेजमध्ये असताना त्यांचं एक भाषण ऐकलं होतं भरतनाट्य मंदिरमध्ये पुण्यामध्ये. तेव्हा ते असं म्हणले की हल्ली कोणी खरी लढाई लढतच नाही, खोट्या खोट्या लढाया लढतात. आपल्याला जर का खऱ्या लढाया जिंकायच्या असतील मराठीच्या बाबतीमध्ये तर आपली कार्यकक्षा ही राजकीय पक्षाच्या पलीकडे गेली पाहिजे असं मला मला वाटतं. त्याची एका अर्थाने सुरुवात आज झाली आहे.
आजचं जे सत्ताधारी पक्ष आहेत, या सत्ताधारी पक्षांच्या समोर मुख्यतः तीन आव्हानं आहेत आणि त्याला वेगवेगळ्या पद्धतीने किंवा अडथळे आहेत. त्यांचा एक देश, एक धर्म, एक नेता, एक पक्ष <clears throat> हे जे संपूर्णपणे राजकारण आहे, या राजकारणामध्ये तीन तीन अडथळे आहेत त्यांना वाटतात. त्यातले एक जात आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारे त्याच्यामध्ये भेदाभेद करून उत्तर शोधण्याचा ते प्रयत्न करतायत. दुसरं आहे ती भाषा. त्या भाषेचं काय करायचं? मला असं वाटतं पहिलीच्या मध्ये हिंदी भाषा इंट्रोड्यूस करण्याचं, सुरुवात करण्याचं ती एक ती एक टेस्ट होती, ती कसोटी होती. म्हणजे ती काय होतं याची याची प्रतिक्रिया काय येते हे बघत होते. <clears throat> आणि त्यांच्या ह्या सगळ्या अजेंड्यामध्ये तिसरा अडथळा आहे तो म्हणजे राज्य, फेडरलिझम, संघराज्यवाद. त्याचं काय करायचं याच्यावरही त्यांचे काही उत्तर शोध शोधतायत. पण भाषा हा त्यांना पडलेला मोठा प्रश्न आहे. मला असं वाटतं हे आपण ओळखलं पाहिजे. या प्रकारची प्रयोगशाळा त्यांनी महाराष्ट्रातच का केली याचाही एक वेगळा विचार, राजकीय विचार आपण केला पाहिजे. आणि मला असं वाटतं की राजकीय, मी आधी थोडं राजकीय बाबतीत काय करता येईल हे सुचवीन. मी मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांनी, सर्व राजकीय पक्षांनी, मराठीवादी सगळ्या राजकीय पक्षांनी तीन मागण्यांचा विचार आपण केला पाहिजे आणि त्या तीन मागण्या आपण केल्या पाहिजे. <clears throat> आज माझे मित्र कॉम्रेड अजित अभ्यंकर इथे आहेत, अर्थातच सी टी यूचे काही कार्यकर्ते इथे असतील. पण महाराष्ट्रामध्ये असा शासन निर्णय आहे की महाराष्ट्रात जो जो रोजगार निर्माण होतो त्याच्यामध्ये ऐंशी टक्के स्थानिक मराठी असले पाहिजेत आणि वीस टक्के हे दुसरे चालतील. मला असं वाटतं आपण ह्याचा हा हा शासन निर्णय आहे, आपण सर्वांनी हा प्रयत्न केला पाहिजे की याचा कायदा व्हावा आणि तो शंभर टक्के व्हावा आणि असा व्हावा की जर का तुम्हाला या या गुणांचा, या कौशल्यांचा मराठी माणूस मिळाला नाही तर तुम्ही परप्रांतीय मराठी घ्या. याचं कारण मला असं वाटतं की मी हे का म्हणतो, तर मराठी भाषेचा जे आपली आपला जो लढा आहे, हा लढा फक्त भाषा कोण बोलतं, म्हणजे हे खरं आहे की व्हिज्युअली काय दिसतं, मराठी पाट्यांचा विषय आहे, मराठी शाळांचा विषय आहे, मराठीमध्ये काय शिकवलं जातं हा विषय आहे. पण यातला खरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रातली जी संसाधनं आहेत, रिसोर्सेस आहेत, यावर मराठी माणसाचा अधिकार आहे का नाही, का तो जातोय. या संसाधनांमध्ये जमीन आहे, जंगलं आहेत. आमचा अभ्यास असं सांगतो, निरीक्षण असं सांगतो की अनेक जंगलामधल्या सुद्धा काही गोष्टी ह्या मराठी माणसाच्या हातातून जात आहेत. इथलं पाणी आहे, इंटरनेट आहे, आणि हे ज्या ही जी सगळी साधनं आहेत, संसाधनं आहेत, यावर मराठी माणसाचा आणि रोजगार जो निर्माण होणारा रोजगार आहे तो आहे, यावरचा जर का आपला मराठी माणसाचा अधिकार कमी कमी होत गेला तर मराठीकारण, मराठीपण याचं राजकारण आपण कसं करणार, हा एक भाग आहे. यासाठी महाराष्ट्रात निर्माण होणाऱ्या प्रत्येक रोजगारावर मराठी माणसाचाच अधिकार असला पाहिजे, अशा प्रकारचा कायदा आपण केला पाहिजे. दुसरा एक कायदा आपण केला पाहिजे, कारण मी आज माझे सगळे मित्र इथे आहेत, वेगवेगळ्या राजकीय पक्षांमधले आहेत. आत्ता जेव्हा मुंबई म्हणजे M M R D A मुंबईचा सगळा प्राधिकरण जे सगळं बघतोय तिथलं राजकारण, किंवा हा जो नवीन पनवेलमधला जो नवा नवं विमानतळ येत आहे आणि त्याच्या आसपासच्या ज्या जमिनी घेतल्या जात आहेत, किंवा तिथून रायगडपर्यंत रत्नागिरीपर्यंत ज्या जमिनी ज्या लोकांनी विकत घेतल्या आहेत, फार मोठ्या प्रमाणावर दिल्लीमधल्या, नॉयडामधल्या अशा कंपन्यांनी खूप प्रचंड मोठ्या प्रमाणाच्या जमिनी तिथे घेतलेल्या आहेत. ती जमीन गेली याचा अर्थ मराठी माणसाचा अधिकार गेला. म्हणून एक दुसरा एक कायदा आपण केला पाहिजे यासाठी. मग याच्यामध्ये हा सगळा फेडरलिझमचा सुद्धा विचार आपण करायला पाहिजे की या या इथल्या जमिनी या फक्त ज्यांच्याकडे मराठी अधिवास आहे अशाच लोकांना घेता याव्यात. आणि जर का महाराष्ट्राच्या बाहेरच्या कोणी एखादी कंपनी असेल किंवा व्यक्ती असेल त्यांनी ही जमीन घेतली आणि तिथे उद्योग सुरू केला तर त्या उद्योगामध्ये स्थानिक मराठी माणसाला भागीदार म्हणून घेतलं पाहिजे, अशा प्रकारचा कायदा आपण केला पाहिजे. आणि हे काय मी फार अभिनव सांगतोय असं अजिबात नाही. देशामधल्या पाच राज्यांमध्ये अशा प्रकारचे कायदे आहेत.
त्याचे काय काय वेगळी कारणं आहेत, म्हणे सेन्सिटिव्ह आहेत. महाराष्ट्र सेन्सिटिव्ह नाही आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या तऱ्हेची संसाधनांवरची जी काही हातापाई चालू आहे आणि जो संघर्ष चालू आहे तो संघ मला आठवतं फार वर्षांपूर्वी, म्हणजे फार म्हणजे मी तेव्हा नव्हतोच, पण स्वर्गीय इंदिरा गांधींच्या लोकसभेतल्या एका भाषणामध्ये ते असं म्हटल्या होत्या, म्हणजे तेव्हा एच एम टी कारखान्याचा काहीतरी विषय चालला होता, तेव्हा त्यांनी असं सांगितलं की स्थानिकांना नोकऱ्या दिल्या पाहिजेत, हे जरी आपण म्हणजे हे हे आपण मान्य केलं पाहिजे, नाहीतर संघर्षाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे इथे जो उद्योग करेल, आणि याचं चांगलं उदाहरण, उत्कृष्ट केस स्टडी पुण्यामध्ये, ज्याला जर का महाराष्ट्राच्या बाहेरचं कोणीही ते उद्योग करणार असेल स्वागत आहे, पण तिथे पन्नास टक्के सहभाग हा तिथल्या स्थानिकांचा, मूळ मालकांचा, मराठी माणसाचा असला पाहिजे, असा दुसरा एक कायदाही आपण केला पाहिजे. तिसरा एक कायदा आपण केला पाहिजे, कारण काय आहे, मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी पाट्या, मराठी शाळा याच्या पुढे जर का याचा आर्थिक आणि राजकीय विचार करायचा असेल तर आपण महाराष्ट्राचा, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी एक अधिवास कायदा, डोमेसाईल ॲक्ट हा केलाच पाहिजे असं मला वाटतं. महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत, रुग्णालय आहेत, साधनं आहेत, इथे आम्ही जेव्हा पाहतो तेव्हा असं लक्षात येतं की फार मोठ्या प्रमाणावर, म्हणजे मुंबईमधल्या बऱ्याचशा रुग्णालयांमध्ये जेव्हा आम्ही पाहतो की पेशंट्स कुठले आहेत आणि मराठी माणसाला का मिळत नाही तिथे खाट, का मिळत नाही तिथे जागा, तेव्हा असं लक्षात येतं की म मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये रुग्णसेवा अधिक चांगली असल्यामुळे बाहेरचे लोक तिथे येत आहेत. यायला हरकत नाही, ती एक सेवाच आहे, पण तरीसुद्धा तिथे पहिला अधिकार हा मराठी माणसाचा असला पाहिजे. डोमिसाईल कायदा, झारखंड हे जेव्हा राज्य निर्माण झालं तेव्हा झारखंडनी अतिशय क्रांतिकारी, अतिशय पॉवरफुल, बलवान अशा प्रकारचा डोमिसाईल कायदा केलेला आहे. मला असं वाटतं हा डोमिसाईल कायदा पण आपण करण्याचा आग्रह सर्व राजकीय पक्षांनी केला पाहिजे. त्यामुळे श इथे निर्माण होणाऱ्या रोजगारावर मराठी माणसाचा अधिकार, इथे जमीन घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये मराठी माणसाला भागीदार केलं पाहिजे किंवा मराठी माणसांनीच इथली जमीन घेतली पाहिजे, अशा प्रकारचे कायदे पाच राज्यांमध्ये आहेत. आणि तिसरा मराठी महाराष्ट्रासाठी एक डोमिसाईल कायदा आपण केला पाहिजे. ह्या झाल्या राजकीय गोष्टी. त्याच्यानंतर एक छोटीशी गोष्ट मांडतो आणि थांबतो.
मला असं वाटतं की हा म्हणजे राजकारणाची काही एक स्वतःची काम करण्याची रीत आहे राजकीय पक्षांची. हा प्रश्न जेव्हा मराठी समाज म्हणून घेतला जाईल, मराठी समाज म्हणून, पक्षांमध्ये आम्ही असं काही म्हणणार नाही की आम्ही आम्ही आहोत समाजाबरोबर असतो, पण आम्ही काय समाजाचे प्रतिनिधी आहोत आहोत पण आम्ही समाज नव्हे. मराठी समाजाने हा विषय मराठीचा हात घेतला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला राजकीय पक्षांच्या पलीकडे, म्हणजे सिव्हिल सोसायटी असा एक शब्द आहे, पण सिव्हिल सोसायटी हा सुद्धा शब्द, याच्या पलीकडे जाऊन वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक म्हणजे छोट्या छोट्या उपक्रमांमधून मराठीकारण आणि मराठीवाद, मराठी महाराष्ट्रवाद, महाराष्ट्र धर्म या प्रकारच्या गोष्टी या आपण मांडल्या पाहिजे. म्हणजे मी असं आवाहन करून शेवटी की आज ज्या तऱ्हेने आपण इथे जमलो आहोत तसं वेगवेगळ्या शहरांमध्ये आपण आज प्र प्रथमच जमलो आहोत. वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे लोक आहेत, वेगवेगळ्या स्वयंसेवी आणि राजकीय पक्षांच्या पलीकडे असणारे काही मोठ्या संस्था इथे आहेत. मला असं वाटतं शहरांच्या पातळीवर, राज्याच्या पातळीवर आपण आप आपापले राजकीय पक्ष घेऊन, म्हणजे आम्ही असं कधीच म्हणणार नाही की राजकीय पक्ष आम्ही पूर्ण वेळ राजकीय कार्यकर्ते आहोत, पण आपण बसलं पाहिजे. एक मोठा फोरम आणि रजिस्टर्ड नव्हे, <laughs> कारण रजिस्टर झालं की अनेक कायद्यांमध्ये आपल्याला सरकार अडकवू शकतं, तेव्हा रजिस्टर्ड नसलेला एक ओपन फोरम हा मराठी कारणासाठी आपण स्थापन केला पाहिजे. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये हातभार लावला पाहिजे. शाळांमध्ये उपक्रम असेल, मराठी भाषेविषयीचा आत्मीयता निर्माण व्हावी म्हणून छोटे छोटे उद्योग असेल, वाचनालय असेल, ग्रंथालय असतील, अशा प्रकारचे काम केलं पाहिजे. हा विषय हा राजकीय पक्षाच्या परिघाच्या पलीकडे मराठी समाजाचा जेव्हा होईल तेव्हा आपण जिंकू. मला आठवतंय, मी जर थोडंसं वाचलंय, मला माहीत नाही त्याच्या माझी माहिती बरोबर आहे की नाही, पण महाराष्ट्रामध्ये जेव्हा वेगवेगळ्या जातींमध्ये, वेगवेगळ्या पंथांमध्ये प्रचंड संघर्ष सुरू झाला, तेव्हा माहीमच्या एका राजानी, म्हणजे राजा म्हणजे त्यावेळेचा तो, त्यांनी एक सेमिनार भरवला, एक परिसंवाद अशाच प्रकारचा भरवला. आणि ते हे हे सगळं महिकावतीच्या बखरीमध्ये आहे. आणि त्यांनी सांगितलं की आपण एकमेकात भांडतो आहोत, आपण आपा आपल्या जातींमध्ये भांडतो आहोत, काय करायचं? त्या सगळ्या परिसंवादामधून महाराष्ट्र धर्म याची सुरुवात झाली असं म्हणतात. म्हणजे याचा अर्थ असा की जातीच्या, पंथांच्या संघर्षाच्या पलीकडे महाराष्ट्राच्या मातीचा एक वेगळा महाराष्ट्र धर्म हा त्यावेळेस स्थापन केला गेला. म्हणजे महाराष्ट्र धर्म हे या धर्माधर्मामध्ये, जाती जातींमध्ये, वर्गावर्गांमध्ये असलेल्या याच्या पलीकडे जाण्याचा एक मंत्र महाराष्ट्रामध्ये दिला गेला. मला असं वाटतं आज अशाच प्रकारचा एक नवा नवी गोष्ट आपण शोधली पाहिजे की राजकीय पक्ष आणि संस्था संघटनांच्या पलीकडे मराठी समाजाने घेतली पाहिजे आणि त्याची सुरुवात आज आपण सर्वांनी मिळून हे केली पाहिजे याचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अनिल शिदोरे सर. त्या मुद्द्यावर आपल्याला यायचंच होतं, पण खरोखर महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहे की मराठी पाट्या, मराठी शाळा याच्या पलीकडे जाऊन मराठी व्यक्तीच्या जे हक्क आहेत, रोजगार, जमीन, जंगल आणि या सगळ्या गोष्टी जर आपल्या हातात राहिल्या तर सगळं जे काही आहे ते पुढचं नीट होईल. याच्यानंतर आपल्याला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे अजित अभ्यंकर सर यांच्याकडून ऐकून घ्यायचं आहे की त्यांची भूमिका आणि त्यांच्या पक्षाची भूमिका काय आहे.